कारण बनू पाहते आहे. त्यामुळे हा विषय सविस्तर समजून घेणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. तर मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गायरान चळवळ, गायरान चळवळ आणि या चळवळीचा अभ्यास करण्यासाठी आपण बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातल्या काही घटनांचा अभ्यास करणार आहोत. उपळी या गावातल्या या घटना आहेत आणि त्याचा अभ्यास करतो आहोत. या गावात राहणाऱ्या कांता मदन इचके, कांता मदन इचके यांचं कुटुंब गायरानधारक आहे. या गावच्या बाहेर असणाऱ्या 4.5 एकर जमिनीवर त्यांचा ताबा आहे. मागच्या 30 वर्षापासून ते असल्याचं ते सांगतात. कांता इचके आमच्या गाडीत समोर बसून शेताकडे जात होत्या, तेव्हा त्यांना गावातील लोक नमस्कार घालत होते. रस्त्यातल्या शाळेत थांबून त्यांनी शिक्षकांची चौकशी केली, सगळं काही व्यवस्थित सुरू आहे ना याची चाचपणी केली आणि मग त्या आम्हाला पुढे घेऊन गेल्या, असं बीबीसीचे रिपोर्टर्स सांगतात. गावातील लोक त्यांना नमस्कार करत होते, विचारपूस करत होते, आदराने बोलत होते, कारण मांग समाजातील कांता इतके या एकेकाळी उपळी गावच्या सरपंच राहिलेल्या आहेत. पण त्यांना आज मिळणारा सन्मान नेहमी मिळत आला आहे का? या प्रश्नाचं उत्तर देताना त्या म्हणाल्या, मला अजूनही आठवतंय, एकदा गावात फिरत असताना चुकून माझ्या साडीचा स्पर्श एका दुसऱ्या जातीच्या महिलेला झाला. ती डोक्यावर भाकरीचं टोपलं घेऊन शेताकडे निघाली होती. माझ्या साडीचा स्पर्श झाल्यानंतर विटाळ झाला, विटाळ झाला असं ओरडून त्या बाईने भाकरीचं टोपलं तिथेच टाकलं आणि माझ्याशी तावातावाने भांडायला लागले. त्या काळी माझे सासरे गावात भाकरी मागून आणायचे आणि आमचं कुटुंब त्या भाकरी खाऊन जगायचं, असा अनुभव त्यांनी सांगितला. त्या बाईने टाकलेल्या भाकरीच्या टोपल्यातल्या भाकरी त्या दिवशी कुत्र्यांनी खाल्ल्या. मी तशी उपाशी आणि भांडत रडत घरी आले. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. आज तीच बाई माझ्या घरी येऊन चहा पिते, गप्पा मारते. माझ्याही मनात तिच्याबद्दल काहीच राग नाही असं त्यांनी यावेळेस सांगितलं. कांता इचके यांनी सोसलेली अस्पृश्यता नेमकी कशामुळे गेली, तर त्या सांगतात, ही आहे ना गायरान जमीन, ही जमीन आम्ही धरली, ह्याच्यावरची खडकं बाजूला सारली, पैसे येतील तवा येतील, पण जमीन कसत गेलो. आज गावात लोक सन्मानाने बोलतात. यांच्या आयुष्यात झालेले बदल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावं म्हणून गायरान जमिनीची, गावाभोवतीच्या असलेल्या पडीक जमिनीची मागणी केलेली होती आणि ती मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केल्यानंतर टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राने 15 ऑगस्ट 1936 रोजी त्यांची एक मुलाखत घेतली होती. या मुलाखतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जमीन तुकड्या तुकड्या पद्धतीनं करणं हे शेतकऱ्याच्या दारिद्र्याचं प्रमुख कारण आहे.
वाढत्या लोकसंख्येमुळे जमिनीचे तुकडे पडत आहेत आणि त्यासाठी औद्योगिकरणाची गरज आहे. यातून शेतकऱ्यांना चरितार्थ चालवण्यासाठी दुसरं साधन मिळू शकेल. त्याचप्रमाणे प्रत्येक गावाभोवती जी पडीक जमीन होती ती लागवडीखाली आणणं गरजेचं होतं, गरजेचं आहे, असं बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगून ठेवलं होतं. स्वतंत्र मजूर पक्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या जाहीरनाम्यात गायरान जमिनीचा मुद्दा समाविष्ट केलेला होता. तसेच 2 सप्टेंबर 1927च्या बहिष्कृत भारतच्या अग्रलेखात महार वतन आणि गायरान चळवळीच्या संदर्भात विस्तृत मांडणी करण्यात आलेली आहे. पुढे स्वतंत्र भारताच्या स्थापनेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हैदराबादच्या निजामाकडे गायरान जमीन अस्पृश्यांना देण्याची मागणी देखील ही लावून धरली होती आणि त्यावेळेस ती मागणी त्यांनी केलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गायरान जमीन आंदोलनात महत्त्वाची भूमिका बजावली होती. जमिनीवरचा मालकी हक्क, त्यातून येणारी आर्थिक प्रगती आणि मग मिळणारा सामाजिक सन्मान त्यांना अपेक्षित होता, जो वरील उदाहरणातून आपल्याला जाणवतो. पण सुरुवातीला ज्याची चर्चा केली त्या कांताताई इचके यांनी बाबासाहेबांना अपेक्षित असणारी आर्थिक, सामाजिक, राजकीय प्रगती साधल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रात गायरान चळवळ मोठ्या पातळीवर सुरू आहे. स्वातंत्र्यानंतर गायरान चळवळीची वाटचाल 6 डिसेंबर 1952 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूनंतर आंबेडकरांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने गायरान चळवळ ही पुढे चालवण्यात आली. रिपब्लिकन पक्षाचे नेते दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वात राज्यभर आणि प्रामुख्याने मराठवाड्यात भू बळकाव आंदोलन केलं गेलं. या आंदोलनाबाबत बोलताना गायरान चळवळीत अनेक वर्षापासून सक्रिय असणारे शांताराम पंदेरे म्हणतात की दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन देशभर लढलं गेलं. त्यावेळी याबाबत प्रकाशित झालेल्या बातम्या आणि अहवाल सांगतात की देशातले अनेक कोर्ट त्यावेळेस भरलेले होते. केवळ दलितच नाही तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके, विमुक्त, एखादा गरीब मराठा असेल, धनगर असेल, अशा हजारो लाखो भूमिहीनांनी गायरान जमिनी काढल्या होत्या. या सगळ्या लोकांनी देशातली तुरुंग भरली होती. यालाच भूमिमुक्त लढा म्हटला गेला. आंबेडकरी चळवळीच्या इतिहासातला हा एक मौलाचा दगड होता. दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वात रिपब्लिकन पक्षाने डिसेंबर 1958 पासून नाशिक, जळगाव, धुळे आणि अहमदनगर जिल्ह्यातील भूमिहीनांना गायरान मिळावं यासाठी आंदोलन केलं होतं.
12 ऑगस्ट 1959 रोजी खासदार दादासाहेब गायकवाड यांनी संसदेत गायरान जमिनीचा प्रश्न मांडला आणि त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भातील भूमिहीनांचं हे आंदोलन देशाच्या पातळीवरती पोहोचलेलं होतं. पुढे रिपब्लिकन पक्षात फूट पडली आणि 70च्या दशकात दलितांच्या हक्कांसाठी उदयाला आलेल्या दलित पॅन्थर या संघटनेने गायरान जमिनीचा प्रश्न हाती घेतला. 18 आणि 19 मे 1975 रोजी दलित पॅन्थरने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय परिषदेत गायरान जमिनीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. दलित पॅन्थरने मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या चळवळीत देखील गायरान जमिनीवर करण्यात आलेली अतिक्रमणं नियमानुकूल करण्याची मागणी ही केलेली होती. तर दादासाहेब गायकवाड आणि दलित पॅन्थर सारख्या संघटनांनी केलेल्या आंदोलनाचा परिणाम म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्याचा पहिला शासन आदेश 27 नोव्हेंबर 1978 रोजी काढला होता. मंडळी, याबाबत बोलताना दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विश्वविद्यापीठात शिकवणारे प्राध्यापक मिलिंद आव्हाड हे म्हणतात की 1978च्या शासन आदेशानंतर गायरान जमिनी दलितांच्या नावावर होणं अपेक्षित होतं. खरं तर त्यानंतर 16 ते 17 GR आले, मात्र तरीही महसूल प्रशासनाची उदासीनता आणि गायरान जमिनीवर ताबा मिळवण्यासाठी गायरान धारकांनी केलेला पुरेसा पाठपुरावा नसल्यामुळे हा प्रश्न तसाच प्रलंबित राहिलेला आहे. मराठवाड्यात मानवी हक्क अभियानाचं काम आधी रिपब्लिकन पक्ष आणि नंतर दलित पॅन्थरमध्ये झालेल्या फुटीचा परिणाम आणि स्वाभाविकरित्या गायरान आंदोलनावरही या सगळ्या गोष्टींचा परिणाम झाला. पण 90च्या सुरुवातीला मराठवाड्यामध्ये ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड यांनी या संघटनेची स्थापना केली. एकनाथ आव्हाड यांनी त्यांचे समर्थक आणि परिसरातील दलित कुटुंब जिजा या नावाने ओळखत. मानवी हक्क अभियानाने विविध पातळ्यांवर गायरान चळवळ पुढे नेली. गायरान जमिनीवर असणारी अतिक्रमणं नियमानुकूल करण्यासाठी आणि विविध 16 ते 17 पुरावे आणि त्यांच्या प्रती या संघटनेने एकत्र केल्या. एकनाथ आव्हाड यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढलेल्या काही गायरान धारकांशी ज्यावेळेस BBC Marathi यांच्या पत्रकारांनी चर्चा केली, त्यावेळेस त्या आंदोलनाची आठवण सांगताना माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपुरी येथील राहणारे सुभाष खंडागळे हे सांगत होते की जिजाचं वारं लय भारी होतं, जिजानं आम्हाला माणसात आणलं.
आमच्यावर आधी लय अन्याय होत होता. गावातल्या मुख्य वस्तीतून चालताना आम्हाला चप्पल हातात घेऊन जावं लागायचं. जिजानं आम्हाला गायरान धरायला सांगितलं. आम्ही खडकाळ माळ धरला, खडक काढले, घरातला माणूस लावून नांगर हाकला आणि आम्ही माणसात आलो, असं ते सांगतात. काहीही झालं तरी आमची जमीन आम्ही जाऊ देणार नाही. गाई जनावरं यांना चारायला आमची जमीन पाहिजे असं म्हटलं झालं. पण माणसांचं आणि माणसांचा कुणीच विचार करत नाही. सुभाष खंडागळे आणि त्यांच्या भावकीतील इतर 4 कुटुंब 4.5 एकर जमिनीवर शेती करतात. प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला 1.25 एकर जमीन आलेली आहे. ही एक प्रकारची सहकारी शेतीच आहे, कारण कुटुंबातला प्रत्येक माणूस प्रत्येक भावाच्या शेतीत राबतो. मानवी हक्क आणि मानवी हक्क अभियानाने बीड आणि मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यात दलित आणि भूमिहीन कुटुंबांना गायरान जमीन ही आंदोलनाशी जोडलेली आहे. आधी जमीन आणि मग त्यातून सामाजिक आर्थिक प्रगती साधण्याचा प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर मंडळी, मानवी हक्क अभियानाबाबत बोलताना प्राध्यापक आव्हाड हे सांगतात की मानवी हक्क अभियानाने मराठवाड्यातील 1000 गावांची निवड केली होती. ही अशी गावं होती जिथं गायरान जमिनी मोठ्या प्रमाणात होत्या आणि या गायरान जमिनी ज्या मोठ्या प्रमाणात होत्या तिथे या जमिनी आहेत त्यावर दलितांनी आणि भटक्यांनी अतिक्रमण केलं पाहिजे, कारण त्याला कायद्याचं संरक्षण आहे. आणि दुसरं म्हणजे 1978 नंतर ज्या गायरान जमिनीवर लोकांचा ताबा आहे त्या कायद्याने त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे, असं काम या संघटनेने केलं. यासाठी साधारणतः 40,000 कुटुंबांची निवड केली गेली. ही अशी कुटुंब होती ज्यांनी 1978 नंतर गायरान जमीन कसली आहे आणि त्याचा ताबा त्या जमिनीवर आहे. त्या जमिनी नावे होण्यासाठी 16 ते 17 प्रकारची कागदपत्र लागतात. त्यासाठी ग्रामपंचायतीचा ना हरकत, गुराख्यांचं प्रमाणपत्र, त्यावेळेस गायरान जमीन जे कसत होते त्यांच्यावर झालेल्या पोलीस केसेस, असे 16 ते 17 पुरावे गरजेचे होते. जमीन नावावर होण्यासाठी हे पुरावे ग्राह्य धरले जातात. हे पुरावे मंडळ अधिकारी, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करायचे असतात. त्यानंतर ही जमीन त्यांच्या नावावर होते. साधारणतः 40,000 भूमिहीन गायरान धारकांच्या ताब्यात मराठवाड्यातली 1 लाख हेक्टर जमीन आहे. ते अनेक वर्षापासून ही जमीन कसतात, परंतु आजही ती जमीन त्यांच्या नावे झालेली नाहीये.
मंडळी, गायरान जमिनीबाबत शासकीय पातळीवर झालेल्या निर्णयांचा इतिहास काय आहे? तर गायरान जमिनीबाबत सगळ्यात पहिला आदेश हैदराबादच्या निजामाने काढला होता. 1943 नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश सरकारमध्ये कामगार मंत्री होते. त्यानंतर त्यांना हैदराबाद संस्थानात जाण्याची परवानगी मिळाली. त्यावेळी बाबासाहेबांनी शेवटचा निजाम मीर उस्मान अली यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये निजामासोबत चर्चा करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य समाजाने आजवर निजाम सरकारची सेवा केल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. तसेच त्यांचा मोबदला म्हणून पडीक जमिनींची मागणी त्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस निजामांकडे केली होती. त्यानंतर निजाम सरकारने हैदराबाद संस्थानात अस्पृश्यांसाठी काही शाळा सुरू केल्या आणि गावागावात असणाऱ्या पडीक गायरान जमिनी धेड मांगो को दी जाती है अशा आशयाचा उर्दू वाट हुकूम 2 इस्फिंदरी फसली 1356 आणि 1946 मध्ये काढला. या आदेशात गायरान जमिनींचा उल्लेख पडपीक असा केलेला दिसून येतो. गायरान जमिनीच्या संदर्भात कुठल्याही सरकारने काढलेला तो पहिला वटहुकूम होता. निजामाच्या या आदेशानंतर मराठवाड्यातील अनेक अस्पृश्यांना गायरान जमिनी मिळाल्या. स्वातंत्र्यानंतर दलित आणि भूमिहीनांना गायरान जमिनी देण्यास विरोध झाला. त्यामुळे आधी दादासाहेब गायकवाड, दलित पॅन्थर आणि मानवी हक्क अभियान यांना गायरान जमीन चळवळ पुढे न्यावी लागली. स्वातंत्र्योत्तर काळात पहिला शासन निर्णय 27 डिसेंबर 1978 रोजी घेण्यात आला. त्यानंतर 28 नोव्हेंबर 1991, 2007 आणि 2010 मध्ये वेगवेगळे शासन निर्णय घेण्यात आले. या निर्णयामध्ये गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेल्या होत्या. मात्र तरीही या निर्णयांची अंमलबजावणी होऊ शकली नाही. सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा चुकीचा अर्थ काढण्यात आलाय का? तर गायरान जमिनीचं वाटप थांबावं यासाठी सुप्रीम कोर्टात 2010 साली एक याचिका दाखल करण्यात आली होती. पंजाबच्या जगपाल सिंग यांनी ही याचिका दाखल केली होती. जगपाल सिंग विरुद्ध पंजाब सरकार या खटल्याचा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. त्यानंतरच महाराष्ट्र सरकारने राज्यातल्या हजारो गायरान धारकांना अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावल्या आणि आम्ही या दौऱ्यात ज्या ज्या गायरान धारकांशी चर्चा केली त्यांना सरकारी अधिकाऱ्यांनी या नोटिसा दिलेल्या आहेत. पण ही अनेक वर्षापासून ही जमीन कसणारे हे लोक ही जमीन सोडायला तयार नाही आहेत. तर ज्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर या नोटिसा बजावण्यात आल्या त्या आदेशातील काही महत्त्वाच्या बाबींकडे दुर्लक्ष झाल्याचं शांताराम पंधेरे यांना वाटतं. ते म्हणतात, सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आला तो पंजाबच्या केसमध्ये आलेला आहे. कोर्ट त्याला कॉमन लँड म्हणतं. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने आदेश देऊन टाकला आणि संपूर्ण देशातील राज्य सरकारांनी सोयीनुसार त्याचा अर्थ लावला. वास्तविक त्या आदेशात म्हटलेलं आहे की जर कुठल्या राज्यामध्ये गायरान जमीन वाटपाचा निर्णय आधीच झाला असेल तर ते राज्य वगळून बाकी ठिकाणी बंदी घाला. महाराष्ट्रात हा निर्णय आधीच झालेला होता, पण राज्य सरकारने याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि गायरान धारकांना नोटिसा बजावल्या. यामध्ये सरकारचा दलित भूमिहीनांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा दिसून येतो. याबाबत बोलताना प्राध्यापक मिलिंद आव्हाड म्हणतात, बऱ्याच ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचा अन्वयार्थ लावला जातो. औरंगाबादमध्ये वकील कानडे यांनी एक उत्तम ऑर्डर घेतलेली आहे. स्थानिक प्रशासनाने सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचा कसा चुकीचा अर्थ लावला हे त्या आदेशातून सिद्ध केलं. सरकारने काढलेल्या नोटिसा आणि प्रशासनाच्या भूमिकेबाबत बोलताना बीडचे उपजिल्हाधिकारी गौरव इंगोले म्हणाले की 2011 मध्ये आलेल्या शासन निर्णयानुसार सार्वजनिक वापर करणं सोडून इतर कोणत्याही कामासाठी गायरान जमीन देऊ नये असा आदेश आहे. तसेच इतर कोणत्याही कामासाठी केलेलं अतिक्रमण नियमानुकूल करू नये असा तो GR आहे. सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयावर आधारित हा GR झालेला आहे, त्यामुळे त्याला आपण कॉम्प्रोमाइज करत नाही असं ते म्हणतात. सरसकट आम्ही आमच्याकडे आलेले प्रस्ताव रिजेक्ट करतो, परंतु माझं वैयक्तिक मत असं आहे की जर लोकांनी 2011 पूर्वी तहसीलमध्ये प्रस्ताव दाखल केला असेल तर त्याबाबत यामध्ये काहीतरी निर्णय घ्यायला हवा. आम्ही मेलो तरी जमीन सोडणार नाही. गायरान जमिनीचा प्रश्न फक्त मराठवाड्यातल्या काही गायरान धारकांचाच आहे का? या प्रश्नाचं उत्तर शोधत बीबीसीची टीम जळगाव जिल्ह्यातील रावेर या ठिकाणी पोहोचली. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर गायरान जमिनीसाठी आंदोलन करणाऱ्या शमीभा पाटील यांनी या प्रश्नाचं उत्तर त्यांना दिलं. शमीभा म्हणाल्या, गेली 2 ते 3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये गायरान जमिनीवर राहणाऱ्या बेघर भूमिहीन कुटुंबांना सरकारने नोटिसा बजावलेल्या आहेत. ही कुटुंब नेमकी कोणत्या समाजाचे आहेत? तर यामध्ये दलित आहेत, आदिवासी आहेत, भटक्या विमुक्त समाजातले लोक आहेत, तसेच मायक्रो OBC आणि मुस्लिम समाजातली लोक सुद्धा यामध्ये आहेत. तर महाराष्ट्र सरकारने अशा एकूण 2,22,263 लोकांना अतिक्रमण हटवण्याच्या नोटिसा बजावल्या होत्या. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील तब्बल 12,000 नोटिसा दिल्या गेल्या होत्या. ही सगळी कुटुंब पिढ्यानपिढ्या या जमिनीवर राहत होती. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सरकारने ही कारवाई सुरू केली. आम्ही मात्र त्या विरोधात राज्यभर आंदोलन पुकारलं होतं, असं त्या सांगतात. शमीभा पाटील पुढे सांगतात की महाराष्ट्र सरकारला काही खाजगी सोलार कंपन्यांना या जमिनी द्यायच्या आहेत, पण आपण हजारो कुटुंबांना बेघर करत असू तर सरकारकडे याची पर्यायी व्यवस्था आहे का, असा त्या सवाल करतात. 15 ते 20 लाख लोकांना विस्थापित करायचं असेल तर त्यासाठी तुमच्याकडे पर्यायी व्यवस्था आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित करतात. आणि म्हणून आम्ही हे सांगतो आहोत की आम्ही आमच्या जागेवरून हटणार नाही. शमीभा पाटील यांच्यासारखीच भूमिका बीड येथील मराठवाड्यातील गायरान धारकांनी घेतलेली आहे. कांताताई इचके यांनी तर सांगितलंय, आम्हाला हटवायचं असेल तर आमचा आधी जीव घ्या, मग आम्हाला आमच्या जमिनीपासून दूर करा, असं त्या म्हणतात. आम्ही या खडकाळ माळरानाला शेती योग्य करण्यासाठी आयुष्य घातलंय आणि उद्या तुम्ही जेसीबी आणून संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त कराल तर आधी आमच्यावरती जेसीबी चालवा, असं त्या म्हणतात. सुभाष खंडागळे आणि त्यांच्या कुटुंबातील तरुणांना गायरान जमीन गेली तर आम्हाला पुन्हा गावकीची अपमानित कामं करावी लागतील, भीक मागावी लागेल, अशी भीती आम्हाला वाटते, असं ते म्हणतात. शांताराम पंदेरे हे म्हणतात की हा लढा सवर्णांच्या जमिनी घेण्याचा नाहीये, तर भूमिहीनांना स्थिर स्थावर होण्यासाठी सन्मान मिळवून देण्यासाठी पडीक जमिनींवर हक्क देण्याचा आहे. 1-2 एकराच्या तुकड्यात त्यांची आर्थिक भरभराट होणार नसली तरी त्यांना एक प्रकारचं सामाजिक स्थैर्य आणि सन्मान मिळू शकतो. त्यामुळे सरकारने याबाबत कायदा करून गायरानधारकांच्या नावे जमिनी करण्याची गरज आहे. कायदा असेल तर आम्ही भांडू शकू, कायदा असेल तर आम्ही लढू शकू. निव्वळ शासन निर्णयाच्या बळावर आम्हाला काही करता येणार नाही, असं देखील ते म्हणतात. तर मंडळी, या बातमीतल्या ऐतिहासिक संदर्भासाठी सुरेखा आवाड यांच्या मराठवाड्यातील गायरान चळवळीचा दलित समाजावर झालेला आर्थिक, सामाजिक व राजकीय परिणामांचा समाजशास्त्रीय अभ्यास या शोधग्रंथाचा आधार घेण्यात आलेला आहे. बीबीसीसाठी कलेक्टिव्ह news रूमचं हे प्रकाशन आहे. Marathi Express बीबीसीच्या माध्यमातून हे प्रकाशन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.